ताई.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, नागपूरची ही घटना पाहता आपण जर 2016 पासून 24 पर्यंत पाहिलं तर अनेक घटना घडलेल्या आहेत. डोंबिवलीच्या घटनेचा सुद्धा इथे उल्लेख झालेला आहे. Precaution is better than cure आपण नेहमी म्हणतो. साहेब, ज्या प्रिकॉशनरी गोष्टी आहेत, जसं फॅक्टरी इन्स्पेक्टरचा याच्यामध्ये मोठा रोल असतो आणि संबंधित विभागातल्या बॉयलर इन्स्पेक्टर, आपण पाहणी नुसती म्हणतोय, आपण फायर ब्रिगेड वर बोलतोय की बाबा त्यांचं काम होतं, पण फॅक्टरी इन्स्पेक्टर आणि बॉयलर इन्स्पेक्टरनी खरा रिपोर्ट देणं, तिथे जी परिस्थिती असते ते गरजेचं होतं. या बाबतीत ते कुठेही त्याचा उल्लेख दिसत नाहीये, तर त्यांच्या बाबतीत काय झालं? दुसरी गोष्ट की कारखाना व्यवस्थापकाने 25 लाख रुपये प्रत्येकी चेक दिलेला आहे, देऊ केलेला आहे आपण, पण ते साहेब आपल्या शासनाची जबाबदारी आहे की त्या मृत व्यक्तीच्या लोकांपर्यंत खरोखर ते चेक बँकेत जाऊन ते रक्कम आलेली आहे की नाही. दुसरी 10 लाखाप्रमाणे जी रक्कम जिल्हाधिकाऱ्यांच्या बँकेच्या खात्यात गेलेली आहे ती सुद्धा मृतांपर्यंत पोहोचली आहे की नाही हा अहवाल शासनाने घेणं गरजेचं आहे. हे दोन गोष्टी मला मांडायच्या आहेत. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, ताईंनी दोन प्रश्न केले की 2016 पासून काय परत आलेले ऍक्सिडेंट आहेत, त्यामध्ये मी आपल्याला रेकॉर्ड सांगू शकतो.
देखो, ऑर्डर में किसका नाम लेना,
2022 साली एकूण कारखाने 37,992, घटनाची संख्या 2068, टक्केवारी 0.70.
त्यांना तिकडेच बसवायचं.
फिरत नाही तो प्रश्न विचारतात पण काय. 2023 38,720 एकूण कारखाने, घटनाची संख्या 2066, 0.68 त्याचं पर्सेंटेज आहे. आणि 26 जून 2023 पर्यंत 38,402 कारखाने, 103 घटनाची संख्या 0.26 आहे. त्यामुळं घटना वाढलेली नाहीत, घटना कमी करण्याचा निश्चित आमचा प्रयत्न चाललेला आहे आणि घटना कमी झालेल्या आहेत हे मी मॅडम सांगू शकतो. मग सांगितलं की तिथं बॉयलर, ह्या कंपनीमध्ये बॉयलरचा विषय नाही आहे, पण बॉयलर इन्स्पेक्शन झाल्याशिवाय ती कंपनी वर्षांना परत टेकअपच होऊ शकत नाही, कारण त्याचं इन्स्पेक्शन होऊन त्याचं सर्टिफिकेट घेतल्याशिवाय करता येत नाहीये. आणि दुसरा मुद्दा मांडला की जे आपण 25 लाख दिले, 10 लाख कलेक्टरच्या मार्फत दिले, तर ते पैसे दिले असताना साहेब त्यामध्ये वारस नोंद होणं ही काळाची गरज आहे. आणि वारस नोंद झाल्यानंतर कलेक्टर पैसे आहेत आणि जे पैसे बँकेत जाणार आहेत ते पण वारस नोंदच्या नावावर जाणार आहेत. त्यामुळे वारस नोंद सक्सेशन सर्टिफिकेट आल्याशिवाय कलेक्टरकडे पैसे झाले मिळाले आहेत त्यांना आणि हे पैसेही मिळाले आहेत, पण जोपर्यंत सक्सेशन सर्टिफिकेट वारस नोंद होत नाहीत तोपर्यंत हे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होणार नाही.